दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या वतीने रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी नऊ वर्षाखालील मुलामुलींची व सोमवार दिनांक सोळा सप्टेंबरला तेरा वर्षाखालील मुलामुलींची कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात येणार आहे, अशी माहिती आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. भीमा हेल्थ झोन, शाहू जलतरण तलाव, माळी कॉलनी, टाकाळा, कोल्हापूर येथे या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने आंतरराष्ट्रीय जलद बुद्धिबळाच्या नियमानुसार होणार आहेत. रविवारी सकाळी अकरा वाजता या स्पर्धेचे उद्घाटन झाल्यावर स्पर्धेच्या पहिल्या फेरीस प्रारंभ होईल. या स्पर्धेमध्ये नऊ वर्षाखालील मुलांसाठी एक एक दोन हजार पंधराला किंवा त्यानंतर जन्मलेल्या मुला मुलींना व तेरा वर्षाखालील मुलांसाठी एक एक दोन हजार अकराला किंवा त्यानंतर जन्मलेल्या फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील मुलांना स्पर्धा घेता येईल. नऊ वर्षाखालील निवड स्पर्धेतून दोन मुले व दोन मुलींची निवड सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान सोलापूर येथे होणाऱ्या Maharashtra राज्य नऊ वर्षाखालील मुलामुलींच्या निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. तेरा वर्षाखालील जिल्हा निवड स्पर्धेतून दोन मुले व दोन मुलींची निवड वीस ते बावीस सप्टेंबर दरम्यान पुणे येथे होणाऱ्या तेरा वर्षाखालील Maharashtra राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी केली जाणार आहे. दोन्ही स्पर्धेतील मुले व मुलींच्या गटात विजेत्या पहिल्या दोन क्रमांकांना अनुक्रमे एक हजार रुपये, पाचशे रुपये रोख बक्षीस व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. याशिवाय निवड झालेल्या बुद्धिबळपटूंना राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धा खेळून आल्यावर प्रत्येकी एक हजार रुपये व स्पर्धेत खेळण्यासाठी प्रत्येकी टी शर्ट संघटनेच्या वतीने देण्यात येणार आहे. वरील प्रत्येक स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पक फक्त रुपये दोनशे प्रवेश शुल्क ठेवले आहे. तरी इच्छुक बुद्धिबळपटूंनी आपली नावे शनिवार दिनांक चौदा सप्टेंबरला रात्री आठ वाजेपर्यंत प्रवेश फीसह आपली नावे भरत चौगले शहात्तर वीस शून्य सहा बहात्तर एकावन्न, मनीष मारुलकर नव्याण्णव बावीस शहाण्णव एकावन्न त्र्याहत्तर, उत्कर्ष लोमटे नव्याण्णव तेवीस शून्य पाच एक्क्याऐंशी एकोणपन्नास, प्रीतम घोडके ब्याऐंशी शून्य आठ पासष्ट शून्य तीन अठ्ठ्याऐंशी, रोहित पोळ शहाण्णव सत्तावन्न तेहतीस एकोणचाळीस सव्वीस यांच्याकडे नोंदवावीत असे आवाहन संयोजकांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.